नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News.
Sangli Lok Sabha मतदारसंघाची निवडणूक भाजपसाठी प्रतिष्ठेची झाली आहे. महायुतीचे उमेदवार संजय पाटील यांच्या उमेदवारी अर्ज भरतेवेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांची सभा झाली. मागील दोन वेळा संजय पाटलांना खासदार पदाची संधी मिळाली, परंतु यंदाची लोकसभा निवडणूक अतिशय चुरशीची असल्याने राज्यातील दिग्गज नेत्यांनी संजय पाटील यांच्या प्रचारासाठी कंबर कसली आहे. पालकमंत्री डॉक्टर खाडे सुरुवातीपासूनच संजय पाटलांच्या प्रचारासाठी मैदानात उतरले आहेत. मागील पंधरा वर्षात पालकमंत्री डॉक्टर खाडे यांची मिरज विधानसभा मतदारसंघावर पकड आहे. त्यामुळे मिरज शहरासह ग्रामीण भाग लोकसभेच्या विजयासाठी मतदारसंघ पिंजून काढला जात आहे. खाडेंचे कार्यकर्ते देखील गावागावात प्रचाराची धुरा सांभाळत आहेत. विकास कामांच्या जोरावर पालकमंत्री खाडे मतदारांना मताचे साकडे घालत आहेत. गावागावात कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन पक्षाचे महत्त्व, विकास कामातील योगदान मतदारांना सांगण्यात येत आहे. यंदा संजय पाटलांना तिसऱ्यांदा खासदार करण्यासाठी प्रचाराची धुरा स्वतः खांद्यावर खाडेंनी घेतली आहे. पालकमंत्री डॉक्टर खाडे यांची पत्नी सुमनताई व मुलगा सुशांत हा देखील निवडणूक प्रचार रिंगणात उतरून गाव भेटीवर भर देत आहेत. Sunil Patil, Seven Star News, Miraj.